जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हुपरी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदाची निवड प्रक्रिया सोमवारी पार पडली. उपनगराध्यक्षपदी महायुतीचे प्रकाश उर्फ बाळासाहेब कृष्णात रणदिवे यांची बिनविरोध निवड झाली, तर स्वीकृत नगरसेवक म्हणून दीपक मधुकर बेडगे व उदयसिंह अप्पासाहेब पाटील यांची निवड करण्यात आली. हुपरी नगर परिषदेत एकूण एकवीस नगरसेवकांचे संख्याबळ असून यामध्ये महायुतीचे एकोणीस नगरसेवक आहेत. त्यात भाजपचे पंधरा तर शिंदे गटाचे चार नगरसेवक समाविष्ट आहेत. विरोधी अंबाबाई विकास आघाडीकडे केवळ दोन नगरसेवक असल्याने नगर परिषदेत महायुतीचं वर्चस्व कायम आहे. उपनगराध्यक्षपदासाठी प्रकाश रणदिवे यांचाच एकमेव अर्ज दाखल झाला होता. विशेष म्हणजे विरोधी अंबाबाई विकास आघाडीच्या नगरसेवकांनीही एकमताने या निवडीस पाठिंबा दिल्याने निवड बिनविरोध पार पडली. लोकनियुक्त नगराध्यक्ष मंगलराव माळगे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी नगर परिषदेत विशेष सभा घेण्यात आली. या सभेत मुख्याधिकारी अजय नरळे यांनी विषयपत्रिकेचं सविस्तर वाचन केलं. त्यानंतर उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. निवडीची घोषणा होताच नगर परिषदेच्या परिसरात महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपचे गटनेते अमेय जाधव, शिवसेना शिंदे गटाचे गटनेते रोहित उर्फ गोपी शेटे, अंबाबाई विकास आघाडीच्या गटनेत्या गीतांजली पाटील, मंडल अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, माजी नगरसेवक सूरज बेडगे यांच्यासह सर्व नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर प्रतिक्रिया देताना उपनगराध्यक्ष प्रकाश रणदिवे यांनी शहराच्या विकास कामांना गती देण्यासाठी सर्व घटकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. येणाऱ्या काळात या सर्वांच्या हातून हुपरीकरांची प्रलंबित सर्व कामं यशस्वी होऊ देत अशी सत्यमुख परिवारातर्फे श्री रामभक्त हनुमानजीकडे प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.